ते बोलतात दुष्काळात 13 महिना, अशी आता माझ्या परिस्थिती आली. साईमेळ सकाळ भावांनो बहिणींनो, आपला ब्लॉग स्टार्ट करत आहे. पब्लिक आमची अख्खी झोपले, कोणाची हिंमत नाही उठायची, कारण की सगळ्यांचे पाय आंबले आहेत पूर्ण. हा वाईदा बघा, कारण ते गुड नाईट बोलतो पण गुड मॉर्निंगचं काय नाव घेत नाही. इकडे स्मिता, तिकडे विकेत आहे. दुसरी पब्लिक काय उठला झोपले. तर आता बघूया कधी उठतात सर्वजण, फ्रेश वगैरे होऊ, मग आपल्या परत प्रवासाला सुरुवात. साईराम पब्लिक, आता मस्त आहे की रेडी वगैरे झालो आहे. आता आम्ही निघालो आहे आमच्या पब्लिक चालले असते असते. तर सकाळचे वाजलेत बघा 6:48. तर आता आम्हाला दुपारचा स्पॉट आहे आमचा कसारा घाट, आणि मध्ये काय नाश्ता पॉईंट आहे, एवढा लक्षात नाही आता काय आहे. तर चला जाऊया, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग पण बघा कसा वाटतो. कालचा ब्लॉग तुम्ही नसेल बघितला तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन बघा नक्कीच. आपला ब्लॉगर करण, करण कसं वाटतं तुला आज?
एकदम रिलॅक्स वाटतंय.
आजचा दुसरा दिवस कसं काय वाटतंय?
असं स्वर्ग वाटतंय आता थोडं थोडं. फक्त थोडा पायांना त्रास, पायांना माझ्या बाबा बोलतात ये तू ये, मी तुझ्या पाठीशी.
काय तुझे पाय काय बोलतोय? <laughs> हा का, चला जाऊया आता.
हा.
आपला नाश्त्याचा कुठे आहे बोलतो स्पॉट? वाशाळा. वाशाळा इथे आमचा नाश्त्याचा स्पॉट आहे. तर बघूया नाश्ता काय आहे. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. असते असते पब्लिक चालले पुढे आपली. तर आता आम्ही शॉर्टकट मारतोय, हवेनी पूर्ण असं फिरून फिरून जायला लागेल, म्हणून सर्व्हिस रोडनी इथून स्टेशनच्या इथून डायरेक्ट ब्रिजवर.
स्टेशनच्या रोडला. अरे स्टेशनच्या इथून ना उतर ना खाली लगेच.
काय बोलतोय
अरे नाश्ता करा त्या बधीर इथून खाली.
यो बघा, यो करणला सांगतोय का इकडून हे नाश्ता करायचंय.
अरे नाश्ता करा तिथं खाली स्टेशनच्या इथं. हा मग इथून शॉर्टकट आहे, डायरेक्ट वरती निघतो ना रस्त्यावर त्या.
हा करण कसं आमचा मागं मेंबर आहे त्याचे, तो बिना चपलीचा आलाय म्हणून तो आस्ते आस्ते येतोय. भाईला खूप टाइम लागेल, त्याची आता वाट बघत थांबू नाही तर जाऊ पुढे. तो त्याचा फोन आला थांबा तर थांबू, नाही तर पुढे जाऊ.
आता आमच्या अर्धी पब्लिक इथे बसले नाश्ता करायला. भाई येतोय मागून बघा, विकी शेठ लोणे. अर्धी पब्लिक इथे, फुल गर्दी, फुल गर्दी, फुल गर्दी, ट्रॅफिक जाम आहे. हे बघा पुढे आलेले मेंबर.
ए ट्रेन बघा आता इथून किती आहे ना, आपण इथूनच जाऊ घरी.
इथून डायरेक्ट कसाला जाऊ ना मग दुपारच्या स्पॉट जेवायला.
नाही नाही येड्या, घरी जाऊन येऊ, जेवून येऊ.
घरचे जेवण असं बोलतो. ए
पसारा करायला. नाही.
भाई आला आला भाई आला, एकदमचा आलाय. स्वागत आहे, बसा. काय खाणार आहेत का तुम्ही? हा घ्या कटलेस घ्या, उचला आपलाच कटलेस येतो घे. तर आम्ही थोडाफार नाश्ता केला इथे उंबरमाळी स्टेशनला. या रोडने आलो. लॉंग कट होता पूर्ण हवेचा रोड. तो इथून गावातून आलोय. आणि इथे खाली पब्लिक आहे. आता इथून या इथून असे चढ बघ, करण चढला बघा वरती. आता इथून आम्हाला तरी इथून लागेल अजून 4 किलोमीटर आहे आमचा नाश्त्याचा पॉईंट. तर बघू अजून किती वेळ लागतोय. आता वाजले आहेत, ऑफ झाला गाड्या पण ऑफ झालाय. तर वाजले असतील 9 वाजत झालेत, 9. तर चला बघूया आता किती वाजता पोहोचतो नाश्त्याच्या पॉईंटवर. आम्हाला नाश्ता घेऊन आलेत अजय दादा कतोरे. हे बघा थांबलेत. भाऊ नाश्ता घेऊन आलाय. भाऊ काय नाश्ता आणलाय?
तुझा बरा ब्लॉग चालू आहे रे.
ब्लॉग चालूच आहे आता. काय <laughs> नवीन काय ना, आपले 7 दिवसात 7 ब्लॉग काय असेल ते.
पण आता काय नवीन काय आहे? करण पाटील माझा मित्र करण.
आजच्या वाजता मेंदोडे घेऊन पब्लिक बसले. अर्धी पब्लिक पुढे गेले आमची टाकून आम्हाला. तर आता त्यांना नाश्ता भेटेल पालखीचा. चला आता नाश्ता भेटेल. परत एकदा नाश्ता केला आणि आता निघालो आहे. पब्लिक बोलते आम्ही जरासं बसतो. मी बोललो मी बसलो तर मला झोप येत चाललेली, तर मी निघालोय. हे दुसरे पालखीवाले आहेत सोबत, आपली पब्लिक तिथं बसले. तर चला जाऊया आता डायरेक्ट. आता डायरेक्ट दुपारच्या स्पॉटवर जाऊ डायरेक्ट कसारा घाटाच्या खाली. त्यांना रस्त्यामध्ये पब्लिक भेटले. ए कालू इकडे बघ. ए काल्या, वासीचा एकच चॉकलेट बॉय. यो बिट्टू बाय, यो भाभी.
ब्लॉगची वाट लावली.
हा भूषण आहे, हा भूषण आहे, ठीक आहे ना. आता इथून आम्ही जाणार कसारा. कसारा घाटाच्या खाली आमचा दुपारचं ठिकाण आहे.
कुठला धाबा आहे रे आपला?
धाबा आपला नाही आहे, दुसऱ्यांचा आहे.
धाबाचा स्पॉट नाव आहे. धाबा लोकांचा आहे, पण आपण जेवायला थांबायचं इथे.
आपल्याला तिथं जायचं आहे जेवायला.
पिल्लू आज पिल्लू स्पॉन्सर आहे आज जेवणाचा.
बाय किती टाइम लागला आपल्याला तिथे पोहोचायला रे?
अजून एक तास लागला आपल्याला.
एक तास नाश्ता 2 तास.
तर अजून
नाही, नॉन स्टॉप जाऊ आता.
नॉन स्टॉप जायचं होतो. आता इथून 1 तास लागेल जायला पोचायला.
आधीच चाललं नाही.
बघू आता जाऊन डायरेक्ट झोपून घेऊ, झोपून घेऊ.
आणि आम्ही तिथे जाऊन आराम करू आणि मग आरामात निघू.
आराम करू, आराम करणार झोपणार आहे.
नाही झोपून डायरेक्ट. हा
मी चालत चालत जाणार आता, डायरेक्ट
नाही, आराम करणार. आधीच पायांच्या भुंगा झाले,
कुठे?
नॉनस्टॉप जाणार आहे डायरेक्ट.
झोपण्यातच चांगलं आहे.
शिर्डी.
इगतपुरीचा आपला नाईटचा भेट तिथे जाणार आहे डायरेक्ट.
म्हणजे दुपारचं जेवण पण नाही करणार का तू आज?
मला आज उपवास आहे. बाबा पुढे आपला बाबा धाबा लागतो, तिथे आपलं दर्शन घ्यायला लागतो, थोडाफार काहीतरी खायला लागतो, रोटी वगैरे शेवभाजी.
शेवभाजी, शेवभाजी, light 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 light.
शेवभाजी खायला लागते का तिथली?
बस पालखीचं जेवण.
दरवर्षी प्रमाणे यावर्षी पण काय. थोडा ब्रेक घेतलाय रस्त्यात, पब्लिकला जेवायचं आहे. पब्लिक बसले, अध्यक्षाला
अध्यक्षाला जेवायचं आमच्या.
नाही, जी दरवर्षीप्रमाणे आपली व्हिजिट असते ती देणं गरजेची असते. प्रत्येक काका बोलाल तर तुम्ही येत नाही मामाचा दादा,
गरजेचे आहे काय?
मामाचा धाबा फेमस आहे.
हा हा वाईट वाटतं काय ना.
त्यांना वाईट वाटतो.
तर आता इथं थांबलो येतो, इथं काहीतरी थोडाफार खाऊ ना, मग इथून जाऊ.
स्पॉन्सर कोण आहे आपला? दाखवून दे.
स्पॉन्सर मी नाही, अध्यक्ष आहे.
भूषण भूषण आम्हाला आज स्पॉन्सरशिप भूषण करणार आहे.
स्पॉन्सर, स्पॉन्सर अध्यक्ष आहे.
बोलतो तुम्हाला काय खायचं ते का,
स्पॉन्सर अध्यक्ष.
हा ते खा.
बिल मी भरणार
Thanks for.
जास्ती काय नाही मागवलं आम्ही, शेवभाजीच मागवले ना, बाकी चपात्या ज्या असतील ते जास्तीचं लोड नको यार.
ते. शेवभाजी आणि रोटी. स्पॉन्सर खा का जास्त का मग
मी स्पॉन्सर आहे.
क्या स्वाद आहे,
स्पॉन्सर पाहिजेच आहे ना. कशी काय भाजी?
अरे स्पॉन्सर, स्पॉन्सर कोण आहे आपला येडे?
स्पॉन्सरला विचारलं बोललो कशी काय भाजी, आणि आपले अध्यक्ष कशी काय भाजी?
हा
एक नंबर भाजी आहे, क्या स्वाद आहे भाई.
एक नंबर आहे.
शेट दाखवा शेट.
त्याच्यासाठी आम्ही रोज इथं आम्ही रेग्युलर कधी शिर्डीला जात असतो तर आम्हाला व्हिजिट देणं गरजेचे असते.
ते गरजेचं आहे काय? तर थोडा मस्त की लाईट लाईट शेवभाजी आणि रोटी खाल्ली. कंडिशन अशी झाली का चप्पल तुटले, ज्या उन्हात असंच चालायला लागलाय. मग अशी पिल्लू एक चप्पल गायब झाली, पिल्लूला आता भेटले. अजून किती 1-2 किलोमीटर आहे इथून. तर आता जाऊ डायरेक्ट नॉन स्टॉप आपल्या स्पॉटवर दुपारच्या. तर चला जाऊया मग पुढे जा. गाईज याला आम्ही फेगी खाण्याला पाठवलेला का, फेगी खाण्याला 50 रुपये दिले ते. बोललो आता इथं काय माहीत नव्हतं, त्याला 50 रुपये दिले ते. बाई बोलतो मी इथं इथं फिरलोय, बोलतो ते 50 मला द्या. म्हणजे फेगी पण नाही आणला. बोलतो आता, बोलतो दुकानात बंद येते बघा.
मोठा स्कॅम आहे मोठा.
मोठा स्कॅम केला आमच्या. आता काय करता याला तुम्ही, आता याला सांगा. आता या चपलीचा काय करायचा, फेकून द्यायची, फेकून तर देऊ नाही शकत.
तो बोलतो 100 द्या.
आता एवढ्या पट्ट्यात ती चप्पल भेटते का नाही भेटते सांगू नाही शकत. आता इतपात आहे सहारा एवढ्या उन्हात. ते बोलतात दुष्काळात 13 महिना, अशी आता माझ्या परिस्थिती आले. एवढा ऊन पडलाय, वाजले 12:30. आता या उन्हात असं रोड पण तापलाय ना, जाम बेकार तापलाय. अरे त्या काय
हो खरा खरा सांग, व्हिडिओ कॉल कर.
फायनली दुपारच्या स्पॉटवर पोहोचलो आहे. वाजले 1:30. आपला लोकेशन आहे कसारा घाटाखाली पेट्रोल पंपाच्या इथं. तर चला जाऊन आता मस्त फ्रेश होतो, मग जेवण वगैरे करू, मग परत आपल्या प्रवासाला सुरुवात होईल. तर थोडा आज मस्त काय बोलतो, जेवायची इच्छा नाही, नको जेवू मग.
मामाची पण इच्छा नाही जाऊन दोन दोन रोट्या तिथं आपसलेले आहेत.
हां, तू कसं तिथं जास्त रोट्या खाऊन आलास ना बाबा. भाईजा कसं काय रस्ता ते? अरे देवा, बरोबर आहे काय. तर मस्त की आज आहे छोल्यांची भाजी आहे आणि राईस आहे, मस्त पुऱ्या आहेत, सलाड आहे, हे काय आहे, मीठ आहे आणि पापड. काय आला का ह्यो फुकट खायला आला बघा इथे, लगेच बसलं पाहिजे.
मला घ्या, कोणी पण घ्या.
हे तुझे मागं एवढे मेंबर आहे ना, कोण बसवल.
सॉरी, I am काय सॉरी.
मस्त आता जेवण केलंय आणि आता आलोय आराम करायला. मस्त की जागा भेटली स्पेशल पंक्चरवाला,
टाइम दाखव.
पंखा पण आहे, पंखा आहे मस्त की पलंग आहे बाईचा. तर चला थोडा वेळ आराम करतो, भेटूया नंतर. आता उठेल तेव्हा, आता एक तास तरी आराम करेलच. थोडा वेळ मस्त की झोप घेतली आणि आता उठवलो आहे. पालखी निघाली आहे. म्हणतो बाय. तर आमचा कसारा घाटाचा प्रवास सुरू झालेला आहे ना. आपल्याला भेटला आहे आपला बारका भाव निखिल.
काय दादा आहे आपला, दादाला सपोर्ट करा. तर हे बघा कसारा आपली पालखी चालली, पालखी गेले काय पुढं. कसारा घाटाचा डोंगर आमचा पारस आहे.
हा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. पाहिला गेलं पाहिजे, आपलं 10K झालं पाहिजे. आपल्याचा भाव करा आपल्या. वाट कशी बघतायत करून टाक.
अर्धा कसारा घाट चढलो आहे आता आम्ही. सुशांत नुसता बोलतो कुठं बसवा कुठं बसवा. सुशांतला घेतलाय मी चालवत, बोललो पुढं बसू, इथं बसू, तिथं बसू. कसारा घाटातला व्ह्यू बघा.
तर आता कुठे स्टॉप घेऊ एक 10-15 मिनिटे, बघू आता कुठे थांबायचा. नको इथं, नको इथं, बरोबर नाही. कुठे चल पुढं. हा रसना रसना कोल्ड्रिंक मस्त. पावर पावर घ्यायला घेतले. सुशांतचे पावर लो झाले. सुशांत हा पाचवा गेअर टाकलाय. सुशांतसाठी ब्रेक घेतलाय. सुशांत आता कसा वाटतो तुला?
स्वर्गात आलो आता.
आता स्वर्ग आलाय काय?
दाखव ना डग बीक दाखव आपले.
अर्धा अर्धा. हे बघा आला बघा, वातावरण टाईट काय? काय चालला का?
DJ Karan Karan.
थोडा वेळ ब्रेक घेतला आणि आता परत आपल्या प्रवासाला सुरुवात. कसारा घाटाचा प्रवास म्हणजे खूप डेंजर. घाट चढताना बोलूच शकत नाही, म्हणजे काय सांगू तुम्हाला, आता पूर्ण वाट लागते, एवढा दम लागतो ना. 5-5 20 मिनिटाला असं वाटतं स्टॉप घ्यावा, पण घेऊ नाही शकत.
तर असा करत आम्ही पोचू आता. असा करत करत आता आम्ही निम्म वरती आलेलो आहे. बघू शकता आमच्या हालत,
हालत तर खूप सांगण्यासारखी पण हालत नाही, अशी हालत झाली आता.
तोंड लाल पडला.
<laughs> आता पोचतो थोड्या टायमात घाटन देवीला. चला घाट मस्त आहे की सुखरूपपणे चढलोय आणि आता पोचलो आम्ही घाटन देवीच्या इथे.
ते बंद.
पिल्लूचा भाई बघा सेम दिसतो पिल्लू सारखा.
अहो तो धावला होता, ऑर्डर केली असते आपले.
मर्डर केले असतील तुझी. इधर आ, इधर आ, जरा नलिया खाते.
तर मला घेतो टाइमपास काला. आणि ही भेल आहे, भेल.
चहा घेऊ इथून, नाहीतर या मावशी आपल्याला इथून हाकलतील.
चहा घे ना तुम्हाला, मी तर नाही चहा पिणार, तुम्ही चहा प्या.
पण तू सांगू का?
याला एक चहा घे. चहा पिणार ना? नाही.
पहिले आपण भेल खाऊ, मग चहाची न्याहारी करू.
<laughs> चालेल.
माकडांसाठी आपण नल्या आणल्या होत्या.
माकड सेम पिल्लू सारखा दिसत होता का? पिल्लू सारखा एक माकड दिसत होता, बघितला का?
थोडा एंड कर ना, नंतर
आम्ही इथे अजून घाटनदेवीच्या इथंच आहेत. अजून इथून जास्त टाइम नाही, 1-2 किलोमीटर आहे आमचा रात्रीचा स्पॉट. तर आता अरुण के साथ जाणार, तर बघूया आज रात्रीचा प्लॅन कसा आहे.
हरून के साथ.
चला चला
ठीक आहे, 2 किलो ड्रॉप मारतो मध्ये ना.
घ्या, येऊ दे. चला बाय.
सोडली झेप घेतली आकाशी,
स्वप्ने झाली पुरी.
वागून सलाम करी.
बाहुला सलाम करी.
मी काय म्हणतो, असली असली ये या ना पुढे ना.
मला
असं आहे का? ए यार, नीट नीट प्रोटेक्शन द्या ना भाऊला. फायनली आम्ही रात्रीच्या स्पॉटवर पोहोचलो आहे. आता जाऊन मस्त की फ्रेश वगैरे हो, रेडी बिडी. तर आज वातावरण आमचं आहे. इगत घाटनदेवीच्या थोडा 1.5 किलोमीटर पुढावर आमचा स्टॉप आहे. हा ह्यो आहे आमचा आजचा हॉल. आमची हे सगळी लाईन शिर. अजून कोणीच पब्लिक आली नाही, सगळी पब्लिक मागं आहे. मी एकटाच पुढे आलेलो. तर चला आता जाऊन मस्त की फ्रेश वगैरे होतो.
की आता फ्रेश वगैरे झालोय ना, आता आलोय. भजन झाले आमच्या इथे, दाखवतो तुम्हाला.
देवा देव दगडा देव एका पायाने लंगडा, कसा कसा देवाचा देव दगडा देव एका पायाने लंगडा.
देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा. मुरलीला लागल मुरलीला येडबाई लागल वाघाला.
हे लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला.
शिव मल्हारी पिवला झाला, हळद लागली, हळद लागली बानू तुला.
हळद लागली तुला.
मल्हारी पिवला झाला हलद लागली, हलद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवला झाला, हळद लागली, हळद लागली बानू तुला.
मल्हारी पिवला झाला हलद लागली, हलद लागली बानाई तुला.
हे पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
हे पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
मल्हारी पिवला झाला,
हलद लागली, हलद लागली बानाई तुला. मल्हारी पिवला झाला हलद लागली, हलद लागली बानाई तुला.
झोपल्यावर आई वडील बायका पोरा काही नाही.
दुपार सारखीच खूप लाईन लागली.
खाली हात आहे, खाली हात जाएगा, उठ जाएगा, एक पंडित रहेगा पिंजरा खाली.
आता कोणतरी बकरा बघायला लागेल, मध्ये मध्ये शिरता येईल असा.
काही घेऊन आलेलं नाही, काही घेऊन जाणार नाही आपल्या.
पब्लिक बघा इथे.
आपली ताटं त्या बाहेर ठिकाणी न ठेवता इथे आतमध्ये घेऊन यायचे आहे.
दुपार सारखा मेंबर भेटला आपल्याला शुभम. शुभमने आपल्या मध्ये जागा दिली त्या आता खूप खूप धन्यवाद.
कृपया याची नोंद घ्यावी.
आता लवकर जेवायला भेटेल, नाही तर ही लाईन बघा किती
सकाळचा नाश्ता घोटी टोल नाक्याच्या पुढे हॉटेल साई श्रद्धा, वेळ 8:30 ते 9:30.
कंप्लीट एक तास तरी लागला असता आम्हाला जेवायला. आता एवढीच लाईन आहे पुढे, जास्त लाईन नाही. तर मस्त की सोयाबीन आहे आणि डाळ भात, पापड, भाकरी आणि लाडू आणि चटणी पण आहे. कैसे कैसे लोग होते आप, जिस जानवर है यहाँ पे, इनके ग्रुप का मेंबर है.
ये देखो, सोते समय भी प्लास्टिक खा रहा है, कैसा होगा इसका?
गाईज, मस्त जेवण वगैरे केला आणि भाव आता आपली मालिश करतोय थोडी. खूप पाय आंबलेत आज, जाम बेकार हालत झाले. तर आता जेवण तर वगैरे झालं आहे मस्त की आता झोपतोय. तर आजचा ब्लॉग इथे एंड करत आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा. चला बाय.